Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
जय गोर, जय सेवालाल. तमाम से महाराष्ट्रार गोरभाईन विनंती छ, मारो जस मार भाईयो सगासेण गणगोतो। तमाम देखरेचा लारेर कतराक जवळपास एक महिनाती, एक दी महिनाती आपण महाराष्ट्रभर एसटी रो आरक्षण रिझर्वेशन मळीचा। एरे सारू जागोजाग जिल्हा स्तरे काही, तालुका स्तरे पर काही आंदोलन हिय, मोर्चा हिय। पण अतरा व्हेर बाद भी पण जवळपास महाराष्ट्र माई 55 मोर्चा वेगे। हमार चार चार छिचापर स्वतःरो जीव प्राण देनाके, और बाद हमार काही गोरभाई उपोषण देखील किदे। अतरा हेर बाद भी देखील सरकार एर दखल लेरो कोनी। एरे सारू भाई, ई लढा आपणेन थंडो पडे देर छेनी, ई लढा आपणेन शिळो पडे देर छेनी। एरे सारू काही महाराष्ट्र लेवलेती फोन भी आयन लगे की भिया तमार सरीक लोक तम लारे 13 सालेती घरदार याडी बाप छोडन ऑलरेडी काम कररे छो, महाराष्ट्र कोनी तम भारत देशेर माई रातन दाडी तांडो टांड फररे छो। करतानी काही लोकूर फोन आयन लगे की तमार सरीक लोक आंगाई चाय, तो सारी चारीवरती लोक केन लगे। काही जालना जिल्हार माई, आपण जालना जिल्हार कारण ती जालना माई हा 15 तारखेन असो भव्य दिव्य मोर्चा काढे, महाराष्ट्र पहिलो मोर्चा काढे, जवळपास 5 एक लाख लोक येते। आणि ऊच आदर्श लेतानी समाज स्वतः पेटमेलो छ, चेतमेलो छ, तो सारी तालुका तालुका, जिल्हा जिल्हा आवडा आवडा आंदोलन मोर्चा वेगे। तरी मार भाईयो, एक शब्द देखील सरकार आपणे बाबतीत बोलरो कोनी। तो एरे सारू हनु ठराय की काही सोबती काही गोरभाईरो फोन भी आय की भिया काही तर निर्णय लो। करतानी मार भाईयो ठरायचा की सवार 17 तारीख छ, सवारती आमरण उपोषण जालना जिल्हार माई, महाराष्ट्र वडीती जालना जिल्हा माई उपोषण कराय सारू ठरारेचा। तो म स्वतः उपोषण बेसरो छु। तो तमाम सारी महाराष्ट्र हरेक तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डायसाण, याडी भेन, तरुण वर्गेन सेन विनंती छ मार भाईयो, सेवेन सहकार्य करो। का तो भाईयो तम देखरे छो, हम तो पूरो भारत देशेर माई फरतेचा, हम देखाचा तांडे तांडेम जान, अतरा समाजेर हाल छ मार भाईयो, अतरा वेला छ आपणे समाजेर की देख सवाईनी हम तांडो टांड जावाचा, सवार जर दवाळी वेगी, हमार तांडे टांड ठाले वे जावच, साटान चले जावच, मुंबई पुण्याम जाव तो रोडे फुटपाथे सोवाळो गोरमाटी समाज छ मार भाईयो। तो एरे सारू देखो विचार करू लागे की सरकार भी आपण विचार कररो कोनी, कोई समाज देखील दुसरो कोई आपण विचार कररे कोनी। जसे जंगलेर माई हाणी सस्या लाई तितर कोई वाली छेनी मार भाईयो, गोरू कोई वाली छेनी। हमार दवाळी साटाम जारीस, हमार होळी जको रोडे पर जारीस मार भाईयो, काई याडीर पेटेम जलमलेन सिक्का मारना चिका आपण काम कर कर मरिया। एरे सारू हमारो समाज अतरा लार रे मेलो छ, अतरा मागासलो समाज छ, लारेर 45 सालेती आपणो लढा हुबो करे मेल छ मार भाईयो, पण आपण गटे तटेर माई वेटागे, हमार जतरा स्वाभिमानीती लढा हुबरी चाय, लढा हुबो रो कोनी। एरे सारू सेवेन आपण ताकतेती एक जागा मार भाईयो। आज जर आपण गच्च बेसगे तो 3-4 महिना आपण लढाई म्हणजे आजी थंड वे जाय, ई जे आरक्षण मागणी छ कधीतरी गचप रे जाया, शिळे पड जाया, तो हायनुती चाल कोनी। एरे सारू मार भाई सवार 17 तारीखेती जालनार माई आमरण उपोषणेन म बेसरो छु। लारे 13 सालेती घरदार छोडताणी हम सारी महाराष्ट्र भारत देशेर माई फरते छा मार भाईयो। तो येरे सारू आजी भी स्वतःर जीवेम जीव छ वटास लोक जातेरो समाजेर काम करते रेवाळ छा। तम देखेचो, अब धनगरेरो आमरण उपोषण धनगर समाजेरो जालना जिल्लाम चालो, ओन शिष्टमंडळ भेटेन आ सकच। हमार अतरा गोरभाई उपोषण किदे, हम अतरा आंदोलन वे, हमार मोर्चा वे, एक शब्द देखील सरकार बोलेन तयार छेनी। येरे सारू मार भाईयो, उपोषणेन बेसेर ई भी तयारी किदे छ सारू उपोषणेन शहीद वेगे तरी चालिय। जाते सारू, समाज सारू मार भाईयो, जातेती आता कोई मोटे छेचा, ना पक्ष, न नेता, न संघटना, कोई आता मोटो छे मार भाईयो, समाज मोटो छ। येरे सारू तमाम महाराष्ट्र से कळकळीर गोरभाईर विनंती छ की सेवेन सवार 17 तारखेती उपोषणेन बेसरे छा, तो आपण से तांडेवाळ गोरभाई एक एक दन, दी दी दन भेटेन आणो। का तो ती हिम्मत बढच आणि सरकार बी दखल लच, जास्ती जास्त आपण लोक आते रिया तो आपण बी ताकद बढिय। तो काही काही मेन मेन लोकून पूछे बी छा, काही केसताणी पूछे कोनी, काही केन फोन बी आयणो कोनी। पण मार भाईयो, ईज व्हिडिओर माध्यमेती मेसेज समजताणी तम सेवेन सहकार्य करियो। ई जे बी कररे छा से जाते सारू समाज सारू लढा रेवाळ छ, एमाई वैयक्तिक काई रेवाळो छे तमेन मालम छ। जर 13 सालेती हम रातन दाडी पूरो महाराष्ट्र भारत देशेर माई तांडोटांड फरते राचा मार भाईयो, आणि आंगे बी फरते रेवाळ छा। करताणी सेन कळकळे विनंती छ, जालना जिल्हा बेसरे छा, करताणी जालना जिल्हार हरेक तांडेर गोर भाईन विनंती छ मार भाईयो, असो एक तांडो कोनी र की वो तो उपोषणे जाग आरे कोनी, वेगवेगळे दन वेगवेगळे तांडेर लोक आणो आणि जुजु तमेन मेसेज आते रे, व्हिडिओ रेते रे, एक दन हेगो उपोषण, दुसरे दन काई करेच, तिसरो दन काई करेच, तमेन होते ती मेसेज व्हिडिओर माध्यमेती आते रिय, तो वासबेती आपण काम करते रेर छ। करताणी तमाम से गोर भाईर विनंती न से मार याडी बापे नवण करताणी, से हमार जे अतरा दन उपोषण बी किदे, तमार बी धन्यवाद, तमार याडी बापेर बी नवण मार भाईयो। आणि सेज आपण आंदोलन मोर्चा काढे सारू जे तालुका जिल्हा जे टीम येती, तम बी आछे ताकतीती काम किदे, तमार बी धन्यवाद, तमार बी याडी बापेर नवण मार भाईयो। पण आबी लढा आपण हुबे गचप बेसे म्हणजे थांबे देर छेनी, करताणी ज्यादा ज्यादा लोक सहकार्य करणो। सवार 17 तारखेती आमरण उपोषणेम स्वतः बेसरो छु, तमारो सोबती गोर लढावा विजय चव्हाण, सेवेन ये उपोषणेर माई तम सहभाग लियो, अतरी वात केन थांबरो छु। जय गोर, जय सेवालाल, जय ईश्वर सिंग बापू, जय रामराव बापू, जय नायक काशीनाथ।